मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या अशोकनगर येथील जाणता राजा मैदानावर येत्या 11 तारखेला गुरुशिष्य जयंती जय ज्योती जन्मोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाच्या स्टेजचे भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
जय ज्योती.
जय क्रांती. आहे विजूजी बंधुरे, त्याचप्रमाणे मोरे साहेब, त्याचप्रमाणे यांनाही मी विनंती करतो की त्यांनी
झालं. ओके.
निगळ, गौरव जाधव व बाळा निगळ यांना विनंती आहे की आपण नारळ फोडायचा आहे. वृषालीताई सो राजाभाऊ दराडे.
ट्रेन झाले त्या कमी करू.
बंधुरे, बाळा निगळ, राजाभाऊ मौले बंधू, सुनील, अनिल, अनिल भाऊ, अनिल भाऊ, फक्त पुष्प अर्पण करून भूमिपूजन करायचं आहे असे आपणास विनंती. बुरकुल, उजयजी बुरकुल, बाळासाहेब राजपूत यांना विनंती. एक सर्व इलेक्ट्रॉनिक आपणही यायचं आहे.
आम्ही आहे तो.
आलेल्या सर्व आपण कुदळ मारायचं आहे. रवीजी काश्मीरे पुष्प अर्पण करून.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आणि स्वागत या गुरुशिष्य जयंतीच्या कोर कमिटीचे प्रमुख प्रकाश महाजन, गुरुशिष्य जयंतीचे या वर्षीचे अध्यक्ष श्री पोपटराव जेजूरकर यांनी केले.
श्री पोपटरावजी जेजूरकर, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट वसुधाताई कराड, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष म्हणून सो यमलताताई कांडेकर, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष म्हणून श्री रविभाऊ देवरे, सरचिटणीस म्हणून शिवाजी काळे, चिटणीस म्हणून श्री तुषार बंदुरे आणि सचिव म्हणून श्री जुनेद शेख आणि प्रसिद्धी प्रमुख म्हणून अशोकजी मंडलिक या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सर्वांना जय ज्योती, जय क्रांती. गेल्या 16 वर्षापासून सातपूर पंचक्रोशीमध्ये गुरु शिष्य जयंती उत्सव साजरा संपूर्ण कमिटी करत आहोत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि ह्या वर्षीही सालाबादाप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या दोघं गुरु शिष्यांची जयंती येत्या 11 एप्रिलला जाणता राजा या मैदानावर भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजन करून त्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन सर्व कमिटी व सर्व पंचक्रोशीतील सामाजिक राजकीय सर्व क्षेत्रातल्या लोकांच्या सहकार्याने संपन्न होणार आहे. तरी सातपूर पंचक्रोशीतील व नाशिक शहरातील सर्व नागरिकांना कळकळीची विनंती असेल की ह्या महापुरुषांमुळेच तुम्ही आपण आज स्वाभिमानाने जगत आहोत. यांनी आपल्याला लोकशाहीचा अधिकार दिला, शिक्षणाची नांदी माता सावित्री व तात्यासाहेब महात्मा ज्योतिबा फुले यांनी संपूर्ण देशाला दिलेली आहे. अशा थोर महापुरुषांच्या जयंतीसाठी आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं.
आज 1 एप्रिल, आज आपला गुरु शिष्य जयंती जन्मोत्सव त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला की आपला जो 11 तारखेचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम असा छानपैकी ठेवलेला आहे का एक नाही पुण्याची टीम आहे आणि एक मुंबईची टीम आहे, त्या दोन्ही टीम मिळून ते 3 तासाचा भरगच्च असा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्याकरता तुम्ही 11 तारखेला त्या कार्यक्रमासाठी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे ही मी अध्यक्ष या नात्याने कळकळीची विनंती करतो सगळ्यांना. आपल्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे शिक्षणाचा पाया रोवला त्याच्यामध्ये जो महिलांना जो अधिकार मिळाला, आज त्यांच्यामुळंच महिला इतक्या पुढच्या ह्याच्यात आलेल्या आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये. का आज आपण पाहतो आपल्या कराडताई असतील का आज कार्याध्यक्ष आहे आपल्या, तर याच्यावर अंदाज लावू शकतो आपण का आज महिला किती पुढे गेलेल्या आहेत.
सातपूरमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव असो किंवा गुरु शिष्य जयंती उत्सव असो, अतिशय उत्साहाने सर्व कार्यकर्ते खेळीमेळीने कुठल्याही राजकीय किंवा अन्य सामाजिक भेदभाव न बाळगता एकजुटीने साजरा करतात, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि अशा एका कार्यक्रमामध्ये मला सहभागी होण्याची संधी ज्यांनी दिली त्यांचे मी खरोखर हार्दिक आभार मानते. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या जीवनामध्ये जसे आपले जन्मदाते आईवडील असतात त्यांचं जे महत्त्व आहे तेच महत्त्व आपण आपल्या कार्याची वाटचाल करीत असताना काही महापुरुष आणि त्यांच्या विचारांचं असतं. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा ज्योतिराव फुले असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे थोर विचारवंतांचं काहीतरी ऋण व्यक्त करण्याची संधीसुद्धा या कार्यक्रमानिमित्त आपल्याला मिळते, याचा खूप आनंद होतोय.
आपण शिवजयंती या ठिकाणी करतो, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती करतो, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करतो. ह्या कार्यक्रमाने आपल्या ज्या पुढच्या पिढीला आहे, आपल्या पुढच्या पिढीला आपल्या ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे, नुसतंच त्यांची क्रांती किंवा नुसतंच त्यांनी आपल्यासाठी काय केलं ते नाही, पण त्यांची जी जीवनशैली होती त्याच्यामधनं आपल्याला खूप काही शिकण्यासारखं असतं. आणि मला असं वाटतं की हे जे एवढं कार्यक्रम करतात, नुसताच कार्यक्रम नसून तर त्या पुढच्या पिढीला घडवण्याचं काम या ठिकाणी इथे केलं जातं.
येणाऱ्या 11 तारखेला गाथा महापुरुषांची एक महानाट्याचं आयोजन सातपूर गुरुशिष्य जयंती व ज्योती जन्मोत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे. या ज्योती जन्मोत्सव समितीच्या अंतर्गत होणाऱ्या गाथा महापुरुषांची या कार्यक्रमाला आपण सर्वांनी, या परिसरातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे व या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असं मी कोर कमिटी व सर्व कार्यकारिणीच्या वतीने विनम्र असं आवाहन करतो.
वाजून स्वागत करायचं आहे.
यावेळी कार्याध्यक्षा ॲडव्होकेट वसुधा कराड, उपाध्यक्षा सौ हेमलता कांडेकर, उपाध्यक्ष रवींद्र देवरे, सरचिटणीस शिवाजी काळे, चिटणीस तुषार बंधुरे, सचिव जुनेद शेख, प्रसिद्धी प्रमुख अशोक मंडलिक यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी माजी नगरसेवक सदाशिव माळीदादा, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सौ दीक्षाताई लोंढे, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, धीरज शेळके, दिनकर कांडेकर, GS Sawale, Balasaheb Jadhav, Bhagwan Kakad, Shriram Mandal, Gaurav Jadhav, Munna Tupe, Ravi Palve, Dilip Bhandure, Vijay Bhandure, Gaurav Bodke, Sunil Maule, Anil Maule, Suresh More, Rajendra Patil, Bhagwan Kakad, Hemant Shirsat, Raju Patil, Rahul Salunke, Deepak Wakchaure, Dnyaneshwar Nigal, Vijay Burkul, Bhivanand Kale, Samadhan Deore, Nana Bhandure, Chetan Khairnar, Bharat Jadhav, Machhindra Mali, Pravin Nagare, Anil Mali, Dilip Nimse, Prabhakar Kadam, Ashok Parkhe, Kalpesh Kandekar, Anil Gadakh, doctor Vrushali Sonawane, सौ निलिमा जेजूरकर, संदीप भांबरे, कांतीलाल भंदुरे, निलेश भंदुरे, अलका गायकवाड, सौ रोहिणी देवरे, ज्ञानेश्वर महाजन, अश्विन महाजन, ज्ञानेश्वर थोरात, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, योगेश गांगुर्डे, पुंडलिक बोडके, भागवत देवरे, गोकुळ कटारे, गोकुळ महाले आणि परिसरातील सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाळासाहेबजी राजपूत, सगळ्या महिला भगिनी, उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनी.
श्री राजेंद्र जराडे यांचंही गुरु शिष्य जयंती उत्सवतर्फे सहर्ष स्वागत. आपणही पुष्प अर्पण करायचे आहे आणि कोणीही जायचं नाही. त्याच्यानंतर आपल्याला स्टेज पूजन करायचं आहे व सगळ्यांसाठी अल्पोहाराची व्यवस्था केली आहे. तरी अल्पोहाराचाही सगळ्यांनी स्वाद घ्यावा अशी आपणास आग्रहाची विनंती.
या पुढे पुढे.
त्यानंतर शर्करा योग आहे. आमच्या शिष्य जयंती समितीचे अध्यक्ष सन्माननीय पोपटराव जेजूरकर यांचा बाळासाहेब, तुम्ही पुढे राहा. तुमचा शिवजयंतीचा आदर्श घेऊनच तुमच्या पावलावर पाऊल ठेवून हा कार्यक्रम चालू होतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
फुले यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. ज्योती.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.